गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आता दुपारचे सव्वा बारा वाजलेले आहे. ज्ञानची तयारी झालेली आहे. मी त्याला आता शाळेत नेऊन सोडणार आहे. तर आज आहे शुक्रवार आणि खूप दिवसापासून माझ मला ना भाकरीबरोबर छान मस्त सुकट अंडा अशी भाजी करायची होती. तर म्हणजे खूप दिवसापासून असा विचार करत होती आणि आपण भाकरी तर नेहमीच खातो नाही का, पण मला आज मातीच्या तव्यावरती भाकरी करायची आहे आणि ती भाकरी मला सुकट आणि अंडा म्हणजे सुकट अंडा मसाला करायचा आहे मला. सुकट अंडा मसाला याबरोबर मला भाकरी खायची आहे. तर सेम तर मी आज मातीच्या तव्यावरती भाकरी करणार आहे आणि सुकट अंडा मसाला करणार आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि अगदी छान मस्त टेस्टी असा आणि एकदम असा झणझणीत मी सुकट अंडा मसाला करणार आहे आणि त्यासोबत मी मातीच्या तव्यावरती मी भाकरी करणार आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर हा सुकट अंडा मसाला खूप छान लागतो. तर आता मी आधी ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडते आणि मग ज्ञान मग आल्यानंतर मग मी जेवणाला सुरुवात करेल.
तर इथे अं सुकट अंडा मसाला करायचा आहे. तर त्यासाठी बघा मी काय घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला वाटण करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे खोबरा किसून घेतलेला आहे, लसूण आणि आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि जिरं. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं ॲड करायचं आहे, लसूण आलं ॲड करायचं आहे, त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे आणि इथे आपण जिरं ॲड करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये कढीपत्ता आणि मिरचीसुद्धा ॲड करतात. माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे आणि मिरची मी नाही ॲड केली कारण मी भाजीमध्ये मुळात मसाला वापरणार आहे. तर इथे आपण अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकीकडे मी अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत. इथे मी एका बाउलमध्ये सुकट घेतलेली आहे. ही जी सुकट आहे त्या सुकटीचं जे हे जे पुढचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. सुकटीचं जे पुढचं डोकं आहे ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी अशा पद्धतीने हे सुकटीचं जे पुढचं जे डोकं आहे ते मी काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचे, ही जी सुकट आहे तर ही सुकट आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि स्व दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि अगदी पाच ते दहा मिनटं ही जी सुकट आहे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे आपली अंडी बॉईल झालेली आहेत. आता हा जो अंडा आहे तर आपल्याला एका अंड्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि इथे मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती फ्राय पॅन ठेवलेला आहे. ऑइल ॲड करायचा आहे. ऑइल ॲड केल्यानंतर अगदी कोमट, जास्त गरम नाही करायचं, अगदी हलकं कोमट असा ऑइल गरम करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे अर्धा चमचा. तेलामध्ये हा मसाला छान मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही एका अंड्याचे जे दोन भाग करून घेतले होते तर आपल्याला ह्या ऑइल आणि मसाला यामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने छान मस्त फ्राय करायचे आहेत. तर आपल्या दोन्ही साईडला ही जी अंडी आहे ते अंडी दोन्ही साईडला खूप छान मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर मी अगदी जी फ्रंट साईड आहे तर त्या साईडने मी आधी अगदी एक दोन मिनटं फ्राय करून घेईल. त्यानंतर आपल्याला हे जे अंडी आहेत त्याची बॅक साईडसुद्धा ह्या मसाल्यामध्ये अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायची आहे. तर खरं म्हणजे तुम्ही जर अशा पद्धतीने जर अंडी म्हणजे एनी टाईम कधीही जर तुम्हाला तुमच्याकडे भाकरी असेल पण भाजी वगैरे काही नसेल तर तुम्ही अशी अशी अंडी बॉईल करून अगदी तेलामध्ये थोडासा मसाला ॲड करून ही अंडी फ्राय करू शकता. खूप छान लागतात चपाती भाकरीबरोबरसुद्धा. तर ही ज्या अंडी आहेत दोन्ही साईडने आपण छान मस्त फ्राय करून घेतलेली आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. आता ह्याच फ्राय पॅनमध्ये आपण भाजी फोडणीला देणार आहोत. तर आता ह्याच तेलामध्ये मी आधी कांदा ॲड करणार आहे आणि खरं म्हणजे मला आधी ऑइल ॲड करायचं होतं पण हे मी विसरून गेले. या याच्यामध्ये ह्या फ्राय पॅनमध्ये मला ऑइल ॲड करायचं होतं, मी विसरून गेलेली आहे. तर इथे आपल्याला चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि नंतर मी थोडा थोड्या उशिराने यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी सुकट आहे थोडीशी खारट असते, त्यामुळे मीठ ॲड करताना जरा म्हणजे थोडं कमीच मीठ ॲड करा, नाहीतर मग भाजी खारट होऊ शकते. तुम्हाला ही माहिती आहे, सुकट ही थोडीशी हलकीशी थोडी असा खारटपणा असतो. त्यानंतर टोमॅटो ॲड करायचा आहे, छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला आणि इथे मी दीड चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित आपल्याला हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला ॲड करायचं आहे. आणि वाटण ॲड केल्यानंतर हे वाटणसुद्धा या तेलामध्ये छान मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर तुम्ही हे बघू शकता, हे वाटणाचं पाणी आहे, हे सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे.
हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी आपल्याला पाच मिनटं मंद गॅसवरती वाफ द्यायची आहे, म्हणजे ऑइल सुटेपर्यंत. इथे मी एका ताटामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला अगदी असा उकळता पाणी करायचं आहे आणि उकळता पाणी या तांदळाच्या पिठामध्ये अगदी थोडंसं ॲड करायचं आहे, अगदी थोडं थोडं, आणि छान व्यवस्थित असं हे हे पीठ ह्या गरम पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने यामध्ये या गरम पाण्यामध्ये मीठ हे पीठ अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे हे दहा मिनटं झालेले आहेत. तर आपलं हे जे वाटण आहे वाटणाला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. आता आपण ही जी भिजत भिजत ठेवली जी सुकट होती ती सुकट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. सुकट ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून झाल्यानंतर पुन्हा त्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून दहा मिनटं आपण ही सुकट मंद गॅसवरती शिजून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हे जे इथे मी तांदळाच्या भाकरी करायला लावलेल्या आहेत एका साईडला, तर गरम पाणी अगदी थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे, जास्त नाही. आता हे जे स मी यामध्ये सुकट भिजत टाकली होती. आता हे जे पाणी आहे मी पाणी फेकून न देता मी हे पाणी झाडांना टाकलेलं आहे. आणि म्हणजे मच्छीचं पाणी असू दे किंवा चिकन मटणाचं पाणी असेल तर तुम्ही ते झाडांना टाका, तर झाडांना एक प्रकारचं खत होऊन जातो. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पीठ मळायचं म्हणून काय करायचं आहे, फक्त हाताला फक्त असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. हे जे हा हे जे पीठ आहे तांदळा याचं ग तांदळाचं, तर अगदी फक्त हात पाण्यात बुडवायचा आहे आणि छान मस्त याचे असे अगदी छोटे छोटे अगदी गोळे करून घ्यायचे आहेत. नंतर ते ते सगळे गोळे अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मी सांगेल की ता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते तांदळाचं पीठ मळण्याची वगैरे. आणि तांदळाचं पीठ मळताना मुळात म्हणजे परात घेतली जाते. आता माझ्याकडे थोड छोटं ताट आहे म्हणून मला मी अगदी छोटे छोटे गोळे करून मग ते गोळे एकत्र करून त्याचं छान मस्त कणिक मळून घेते. इथे मी मातीचा तवा घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती मी आता हा तवा छान मस्त गरम करून घेणार आहे, कारण मातीचा तवा हा गरम करून घेणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे दहा मिनटं झालेले आहेत, बऱ्यापैकी इथे असं ऑइल सुटलेलं आहे. पुन्हा आपल्याला हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकण ठेवून आपण पुन्हा एकदा पाच मिनटं मंद गॅसवरती वाफ देणार आहोत. तर इथे आपला तवा छान मस्त तापलेला आहे.
तर मी आता गॅस बारीक करते. तर इथे अजून आपली भाकरी तयार नाही आहे, तर आपल्याला भाकरी तयार करून घ्यायची आहे. इथे मी हा एक गोळा घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा हात घेऊन हे हा जो कणकेचा गोळा आहे छान मस्त मळून मळून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की तांदळाचं पीठ मळता मळताना पाण्याचा खूप कमी वापर करायचा आहे. मुळात म्हणजे फक्त हाताला पाणी घेऊन घेऊनच ते पीठ पूर्ण मळायचं असतं. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी तांदळाच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, या गोळ्याचा आपल्याला छान मस्त हातावरती घेऊन छान मस्त आपल्याला याचं काय बोलतात, मी पुन्हा विसरून गेले, चारोट बोलतात, सॉरी चारट. तर आपल्या भा या गोळ्याचा अशा पद्धतीने चारोट करून घ्यायचा आहे. गावाकडे याला चारोट बोलतात. म्हणजे अगदी पुरी एवढा हाताने हे जे कणिक आहे ते कणिक आहे ते छान मस्त हाताने आधी असं गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे असा चारोट करून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर वरतून पीठ ॲड करून छान मस्त हा लाटण्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला याची भाकरी लाटून घ्यायची आहे. तर मला लाटण्याने भाकरी लाटता येते. खूप जणं हाताने भाकरी म्हणजे असं थापतात वगैरे आणि थापून भाकरी करतात वगैरे, पण मला लाटण्याने जमते. आता मी लाटण्याने ही भाकरी लाटून घेतलेली आहे. आता मी काय केलेलं आहे, एका हा एका म्हणजे हाताची कळ सॉरी भाकरीची कडा हातात घेऊन मी दुसऱ्या हाताने हाताला असं पीठ लावून अगदी त्याच्या कडा एकदम मी थापून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला मला कडा जास्त जाड नाही आवडत, पातळ आवडतात, म्हणून आता हाताच्या साहाय्याने मी कडा छान मस्त अशा पातळ करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपला तवा गरम झालेला आहे आणि आपल्याला ती भाकरी तव्यावरती अशी ॲड करायची आहे. आणि त्यानंतर ॲड केल्यानंतर आपल्याला त्यावरती पाणी असं फिरवायचं आहे. आणि भा तुम्ही बघू शकता भाकरीवरचं पाणी पूर्णपणे सुकून गेलेलं आहे. आणि जेव्हा पाणी सुकून जातं तेव्हा कडा मोकळा करून भाकर पलटी करून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती ही जी भाकर आहे ही भाकर छान मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली ही जी भाकर आहे तर इथे ही आपली भाकर तयार झालेली आहे, तव्यावरची भाकर. आणि खरं म्हणजे ही पहिलीच भाकर आहे, पण छान व्यवस्थित झाली, कारण प तवा पाहिजे तसा गरम झाला नव्हता, म्हणून म्हणून मी तुम्हाला सांगितलं की शक्यतो माती मातीचा तवा वापरताना तुम्ही गॅस थोडा मोठा ठेवा. तर इथे आपली भाकरीसुद्धा छान मस्त तयार झालेली आहे. मी भाकरी एका ताटात काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपला सुकटसुद्धा छान मस्त तयार झालेली आहे. तर आपण पुन्हा एकदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यानंतर the gas बंद करायचा आहे आणि आपण जी अंडी फ्राय केली होती ती यावरती ठेवून द्यायची आहेत. अंडी ठेवून झाल्यानंतर थोडी त्यावरती कोथिंबीर आपल्याला पसरवून घ्यायची आहे. तर इथे आपला सुकट अंडा मसाला तयार झालेला आहे. हा सुकट अंडा मसाला भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा राईसबरोबर खूप छान लागतो आणि मला अगदी सुका असा सुकट मसाला हवा होता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी त्यामध्ये थोडा रसाही करू शकतात. तर ही शेवटची भाकरी आहे. फायनली माझ्या भाकरीसुद्धा झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की तव्यावरती भाकरी खूप छान मस्त अशी फुगलेली आहे वगैरे. आणि मला ना खूप आनंद झाला आहे माहिती आहे. आनंद म्हणजे ना एक प्रकारचं मला समाधान झालेलं आहे की फायनली मी आज मातीच्या तव्यावरती भाकरी केल्यात, याचं मला खूप समाधान आहे आणि खूप छान वाटलं मला. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे फायनली आपली भाकर तयार झालेली आहे. आता आपण ही भाकरसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने माझ्या भाकरीसुद्धा झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्या तांदळाच्या भाकरी भाकरी तयार झालेल्या आहेत आणि इथे आपलं सुकट अंडा मसाला सुकट सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल, आपण छान मस्त अशा पद्धतीने सुकट अंडा मसाला तयार करून घेतलेला आहे आणि मातीच्या तव्यावरती आपण भाकरी करून घेतलेल्या आहेत. तर मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेल की मातीच्या तव्यावरती भाकरी करताना मातीचा तवा खूप गरम करावा लागतो आणि जर तुम्ही मातीच्या मातीचा तवा जर तुम्ही गॅसवरती ठेवला असेल तर गॅस मोठाच ठेवा. भाकरी अगदी टाकेपर्यंत आणि तव्यावरून काढेपर्यंत तुम्हाला गॅस मोठाच ठेवायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट सांगली की मातीचा तवा आणि आपण जो डेली वेअरसाठी भाकरी करण्यासाठी जो मा जो तवा वापरतो या दोन्ही तव्यांमध्ये खूप फरक आहे. तर इतर वेळेस आपण जेव्हा लोखंडाचा तवा असतो त्यावेळेस जेव्हा आपण त्याच्यावरती भाकरी करतो तर आपण गॅस लहान मोठा करतो, कधी बारीक करतो, मधीच मोठा करतो, असं करून आपण भाकरी भाजतो. पण मातीच्या तव्यावरती तसं नसतं. मातीचा तवा तुम्हाला प्रॉपर गरम करावा लागतो. म्हणजे तुम्ही बघितलं असेल अक्षरशः वाफा निघत होत्या, म्हणजे गरम वाफा निघत होत्या आणि भाकरी भाकरी टाकेपर्यंत ती शिजून ती फुगून आपण जेव्हा तिला एका ताटलीमध्ये काढतो तोपर्यंत म्हणजे भाकरी पूर्ण भाजेपर्यंत तुम्हाला गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्याच गॅसवरती तुम्हाला मातीच्या तव्यावरती भाकरी भाजून घ्यायच्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की मी जे वाटण केलं होतं म्हणजे खोबरा, आलं, लसूण, मिरची, जिरा, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचं हे जे वाटण केलं होतं याच्यामध्ये मी मिरची आणि कढीपत्ता स्किप केलेला आहे, कारण कढीपत्ता माझ्याकडे नव्हता आणि बाकी मिरची मी स्किप केलेली आहे. त्याचं पाठीमागचं कारण म्हणजे मी भाजीमध्ये मसाला वापरणार आहे आणि मला भाजी अजून जास्त तिखट नको आहे म्हणून मी मिरची स्किप केलेली आहे. तर हे जे वाटण आहे हे वाटण तुम्ही सगळ्या भाज्यांसाठी वापरू शकता. हे जे वाटण आहे ना अगदी झटपट आणि पटकन होणारं वाटण आहे. ह्या वाटणामध्ये तुम्ही कडधान्य करू शकतात, चिकन मटन करू शकता, प्लस फिश करी वगैरे सुद्धा करू शकतात किंवा सुकट, बोंबील, जवळा हे सुद्धा करू शकतात. याच वाटणामध्ये तुम्ही आपले जे व्हेजिटेबल्स आहेत ना, म्हणजे फ्लॉवर, बटाटा, गवार वगैरे ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही या वाटणामध्ये करू शकतात. त्यामुळे ह्या वाटणामध्ये तुम्हाला सो खूप साऱ्या प्रकारच्या भाज्या करता येणार आहेत आणि हे असं वाटण आहे की अगदी झटपट आणि पटकन होणारं वाटण आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली ही छान मस्त थाळी तयार झालेली आहे. तर इथे सुकट अंडा मसाला तयार आहे. इथे आपल्या भाकरी आणि सोबत तुम्ही इथे बघू शकता की इथे कांदा आणि मिरची आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे जे सुकट अंडा मसाला आहे नक्की ट्राय करून बघा. तर हा जो सुकट अंडा मसाला आहे खूप छान झाला, एवढं टेस्टी लागतो ना, तुम्ही बघू शकता. वाटण टाकते त्यामुळे खूपच छान लागतोय. हम्म, सोबत मिरची, हम्म, सोबत कांदा, हम्म, आणि हम्म, अप्रतिम. तर गाईज गावाकडे अशा पद्धतीचं किंवा अशा प्रकारचं वाटण केलं जातं आणि सकाळी अर्ली मॉर्निंग नाश्त्याला असा सुकट अंडा मसाला केला जातो. सोबत भाकरी असतात, सोबत कांदा मिरची असते. असा त्यांचा सकाळचा नाश्ता असतो. गावाकडच्या साईडला गावाकडे मोस्टली असाच नाश्ता केला जातो. कधी कधी अंडा सुकट असते, कधी कधी गव जवळा सुकट असते, कधी ती बोंबील बोंबील अंडा असतो, कधी सुकट अंडा असतो, कधी जवळा अंडा असतो. आणि या वाटणामध्ये अशा पद्धतीच्या भाज्या केल्या जातात. सो गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुम्हीसुद्धा अगदी अगदी घरच्या पद्धतीने तुम्हीसुद्धा असा सुकट अंडा मसाला नक्की ट्राय करा. खूप छान लागतो, ऑसम लागतो, सही लागतो. तोपर्यंत बाय बाय.